करमाळा पोलीस ठाण्याने बजावली उत्कृष्ट कामगिरी. आरोपीला अटक करत 1,60,000 रुपयांचे सोन्याचे दागिने केले हस्तगत.
करमाळा पोलीस ठाण्यानं कामगिरी बजावत सोने चोरीतील आरोपीस अटक करून त्याच्याकडून 1,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलीसह सुमारे 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दरम्यान दिनांक 15/2/2025 रोजी टाकळी चौक येथून पुढे साधारणतः 2 किलोमीटर अंतरावर फिर्यादी आशा सोपान रणसिंग, वयवर्ष 48, राहणार खातगाव, तालुका करमाळा, नोकरी प्राथमिक आरोग्य केंद्र राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणावरून जात असताना त्यांची पर्स खाली पडली. त्यावेळी मोटरसायकल क्रमांक MH 42 BM 6510 वरील अज्ञात इसमानं फिर्यादी या फोनवर बोलत असताना फिर्यादीची पर्स फिर्यादीकडे उचलून देण्याच्या बहाण्यानं यांच्या पर्समधील सुमारे 1,60,000 रुपये किमतीचे अंदाजे 17 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, चेन, गळ्यातील गंठण चोरून नेलं. अशा आशयाची फिर्याद करमाळा पोलीस ठाणे इथं दाखल झाली. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी लागलीचं पथक तयार करून गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अंमलदारांना योग्य सूचना देऊन रवाना केलं. यावेळी या गाडीच्या मालकाची माहिती काढण्यात आली. ही मोटरसायकल कोणाच्या ताब्यात होती याचा अधिक तपास केला असता झिंगाड्या उर्फ हरी पानफुल्या भोसले, राहणार टाकळी, तालुका करमाळा याच्या ताब्यात असल्याची माहिती मिळाली. ही घटना घडल्यापासून हा इसम फरार असल्याबाबतची देखील माहिती मिळाली. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी 2 पथकं तयार करून या आरोपीची माहिती काढण्यासाठी योग्य सूचना देऊन रवाना केलं. संशयित आरोपी झिंगड्या उर्फ हरी पानफुल्या भोसले, राहणार टाकळी, तालुका करमाळा हा इंदापूर, दौंड, भिगवण, श्रीगोंदा पोलीस ठाणे हद्दीमध्ये वास्तव्य बदलून राहत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. त्यावरून आरोपी भिगवण, जिल्हा पुणे इथं आला आहे अशी बातमी मिळाली. त्या अनुषंगानं गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अंमलदारांना तात्काळ रवाना करून या आरोपीस ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे या गुन्ह्याचा सखोल तपास केला असता त्यानं या गुन्ह्याची कबुली दिली. या गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल, गुन्ह्यातील चोरीस गेलेले 1,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने तसंच 40,000 रुपये किमतीची गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा सुमारे 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित माने, अजित उबाळे, मनीष पवार, वैभव ठेंगील, अमोल रणदिल, योगेश येवले, गणेश खाटे, समाधान भराटे तसंच सायबर पोलीस ठाणेकडील व्यंकटेश मोरे यांनी बजावली.